नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय बघा, निरा डावा कालवा फुटला. निरा डाव्या कालव्याचं पाणी अख्ख्या बारामतीमध्ये गेलं. बारामतीला मोठ्या प्रमाणामध्ये भगदाड पडलं त्या कालव्याला आणि अख्ख्या बारामतीमध्ये पाणी झालं. बारामतीच्या अनेक भागामध्ये पाणी झालं. या कॅनलला भगदाड का पाडलं, तर पाणी चोरी करणाऱ्या लोकांनी त्या कॅनलला जेसीबीनं खालनं डोबळा पाडला होता आणि त्या डोबळ्यामुळे ते फुटून गेलं, असं अनेक शेतकऱ्यांचं मत आहे आणि शेतकऱ्यांनी देखील सांगितलंय आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी असं शेतकऱ्यांचं मत आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर मात्र चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरू. बघा, निरा डावा कालवा हा बारामतीवरून खाली माळशिरस म्हणजे असा इंदापूर माळशिरस असा जातो. तर या कालव्यावरती, निरा डावा कालव्यावरती जे शेतकऱ्यांची शेती आहे त्या शेतकऱ्यांना म्हणजे एकतर इंदापूर तालुक्याला पाणी मिळत नाही, म्हणजे याचा अर्थ की वरचे जे शेतकरी आहेत हे डोबळं पाडून त्या कॅनलमधनं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी चोरी करतात.
शूटिंग काढावं लागते आता. कॅनलची अवस्था लय बेकार झाली गाड्या.
या कॅनलला एवढे डोबळे पाडलेले होते, एवढं पाणी चोरी होत होती, तरी देखील या ठिकाणचे जे खडकवासला पाटबंधारे विभाग असेल, पुणे पाटबंधारे मंडळ असेल, या ठिकाणचे अधिकारी काय करत होते, अधिकारी कर्मचारी, हे सगळ्यात महत्वाचं आहे.
पाणी
आणि अगदी कॅनॉल फुटला बघा, सगळा निरा डावा कालवा हा फुटला. पूर्वी सुद्धा स्वारगेटमध्ये एक कॅनॉल फुटला होता. उपअभियंता व्यवहारे साहेब होते त्या काळामध्ये. बघा, कॅनॉल फुटला, त्या कॅनॉल फुटल्यानंतर पाणी सगळं पुणे परिसरामध्ये झालं होतं. त्यावेळी मात्र कॅनॉलचे जे इन्स्पेक्टर होता कॅनॉल सांभाळणारा, तसंच उपअभियंता होते, यांच्यावरती कारवाई झाली. तसंच कार्यकारी अभियंत्याच्या ह्याच्या बदल्या झाल्या होत्या त्या काळामध्ये. परंतु आता ती तस्ती अजितदादा घेतील का? म्हणजे बघा, पुणे पाटबंधारे मंडळाचे अधीक्षक अभियंता पृथ्वीराज फाळके हे आहेत, तर कार्यकारी अभियंता श्वेता कुराडे आहेत आणि त्यांचे उपअभियंता, शाखा अभियंता, कॅनॉल सांभाळण्याची सर्वस्वी जबाबदारी ही शाखा अभियंता, उपअभियंता यांच्यावरती असते आणि यांच्यावरती कारवाई करण्याचा देखील अधिकार हा मुख्य अभियंत्याला असतो.
बघा, कॅनॉल फुटला. कॅनॉल फुटीचं कारण काय, तर कॅनॉल मधून चोरून पाणी काही शेतकरी घेत होते आणि पाणी घ्यायचं म्हणून त्यांनी त्या कॅनॉलला असा डोबळा पाडला होता खालनं आणि त्या डोबळ्यातून पाणी घेत होते. बघा, त्यातली माती जाता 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 तो कॅनॉल पूर्ण फुटून गेला. आता कॅनॉल कुठं फुटलाय? निरगुडे परिसरामध्ये कॅनॉल फुटला निरगुडेला. सगळं पाणी अस्तव्यस्त झालं, इकडे तिकडे लोकांच्या शेतात पाणीच पाणी झालं असेल, घरांमध्ये पाणी गेलं, जवळपासचे जी काही घरं असते त्या घरांमध्ये. आता यावरनं शेतकऱ्यांचा उद्रेक झाला. शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात उतरले की कॅनॉल फुटलाच कसा, ह्या कॅनॉलला भगदाड पाडणाऱ्या त्या शेतकऱ्यांवरती कारवाई का करण्यात आली नाही, का कारवाई केली नाही? तर बघा, विठ्ठल पवार राजे हे जे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत शरद जोशी विचार मंचाचे, त्यांनी तर भिगवण पोलीस स्टेशनला तक्रार दिली या अधिकाऱ्यांच्या विरोधात आणि त्यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी त्यांनी मागणी केलेली आहे. त्यांनी भिगवण पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे, तहसीलदारांकडे तक्रार दिली, बारामतीच्या प्रांताकडे तक्रार दिली, DYSP कडे दिली, SP कडे तक्रार दिली, त्यातच इंदापूरचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्याकडे दिली, अजित पवारांकडे दिली, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिली आणि जलसंपदा मंत्री, म्हणजे सगळ्यांकडे त्यांनी तक्रार पाठवली की संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करावी आणि ज्यांनी हा कॅनॉलला डोबळा पाडला होता अगोदर त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि संबंधित जे हे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांवरती देखील मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी आशयाची त्यांनी बघा तक्रार दिलेली आहे. आता पाणी चोरीसाठी जर लोक खालनं डोबळा पाडत असतील तर प्रशासन काय करत होतं? म्हणजे प्रशासन महिन्याला हप्तेखोरी करीत होतं का, हप्ते घेत होते का? कॅनॉल म्हणजे बघा, कॅनॉल इन्स्पेक्टर असतो, त्याच्यावरती शाखा अभियंता असतो, डेप्युटी इंजिनियर असतो, कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता, या सगळ्या मंडळींची जबाबदारी असते की कॅनॉल सुरक्षित ठेवणे, व्यवस्थित ठेवणे. परंतु या कॅनॉलवरती जाणीवपूर्वक कुणीही जात नाही. आता या ठिकाणी कॅनॉल फुटल्यानंतर बघा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार आले, <clears throat> दत्तामामा भरणे गेले, कार्यकारी अभियंता आले या ठिकाणी, परंतु या ठिकाणचे जे पुणे पाटबंधारे मंडळाचे जे अधीक्षक अभियंता आहेत पृथ्वीराज फाळके हे या ठिकाणी आले नाहीत. म्हणजे पालकमंत्र्यापेक्षा, उपमुख्यमंत्र्यापेक्षा पृथ्वीराज फाळके हे मोठे झालेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजे ते आले नाही, त्यांनी पाहणी केली नाही. म्हणजे अधीक्षक अभियंता पद हे कितपर्यंत असतं, केवढं असतं हे सुद्धा या फाळके महोदयांना माहित नाही. त्यांना वाटलं की अजित पवार गेले म्हणजे अजित पवार माझ्यापेक्षा लहान माणूस आहे म्हणून अजित पवार गेले, मी त्यांच्यापेक्षा मोठा आहे, मी अधीक्षक अभियंता म्हणजे माझ्याकडे पुणे, पिंपरी चिंचवड, आणि खालचा ग्रामीणचा सगळा भाग आहे असं या पृथ्वीराज फाळकेंना वाटतं. त्यामुळे पृथ्वीराज फाळके यांनी समक्ष जाऊन पाहणी करण्याची तस्ती देखील घेतलेली नाही. त्यांनी तिथं जाऊन ते बघितलं सुद्धा नाही. कार्यकारी अभियंता मॅडम पळत पळत धावत पळत आल्या, त्यांची जबाबदारी, त्यांनी तो कॅनल पाहिला, परंतु तेवढीच जबाबदारी अशी एखादी घटना घडली तर ती अधीक्षक अभियंत्याची देखील असते. त्या अधीक्षक अभियंत्यांनी कसलीही तस्ती दाखवली नाही आणि त्या ठिकाणी अधीक्षक अभियंता साधे गेले सुद्धा नाही बघायला की कॅनॉल फुटला का फोडला का तोडला, पाणी कुठं गेलं, कोणाच्या घरात घुसलं, काही देणं घेणं नाही या पृथ्वीराज फाळकेंना. मनमानी पद्धतीचा कारभार ह्या पाटबंधारे विभागाचा पाटबंधारे मंडळामध्ये सुरू आहे असं एकंदरीत दिसतंय. आणि कुणी तक्रारी करा, काही करा, आमचं काहीही वाकडं होत नाही अशा परिस्थितीमध्ये हे पुणे पाटबंधारे मंडळाचे जे अधीक्षक अभियंता आहेत फाळके महोदय हे वावरत आहेत. परंतु त्यांना माहित नाही कायदा हा सर्वश्रेष्ठ आहे. त्यांना कामांमध्ये इंटरेस्ट जास्त आहे, का तर कामातून आर्थिक लाभ हा मिळत असतो, त्यामुळे त्यांना अशा कामांमध्ये टेंडर काढणं हे ते ह्याच्यातच जास्त इंटरेस्ट आहे आणि त्यामुळेच ते या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले एकंदरीत दिसून येत नाही. अजितदादांनी त्यांच्यावरती कडक अशी कारवाई केली पाहिजे. ज्यावेळेस महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री येत असतात त्यावेळेस या अधिकाऱ्यांचं इथं येणं हे गरजेचं असतं आणि तसं प्रोटोकॉल प्रमाणे आलं पाहिजे. बघा, कॅनॉल कोणी फोडला, काय झालं, कसं झालं या प्रकरणाची देखील सखोल चौकशी केली पाहिजे अशी याची तक्रार देखील अनेक शेतकऱ्यांनी केलेली आहे. त्या तक्रारीचं निरसन करणं देखील प्रशासनाचं काम आहे. ज्याने कोणी कॅनॉल फोडला असेल त्याच्यावरती देखील कठोरातली कठोर अशी कारवाई करावी अशी शेतकरी संघटना तसंच शेतकऱ्यांची मागणी आहे. बघा आता यावर पुढं काय होईल ते देखील आपण सांगण्याचा प्रयत्न करू. तर आज पुरतं एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.